जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दावतपुर, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेमध्ये आज 3 जानेवारी 2025 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने आमच्या शाळेतील गुणी विद्यार्थिनी स्नेहल शिवशंकर पाटील हिचे मनोगत आपण ऐकूया.
सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठे होऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठे होऊ. ज्ञानाचा विशाल नभी उंच, ज्ञानाचा विशाल नभी उंच गगन भरारी घेऊ, गगन भरारी घेऊ. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी स्नेहल शिवशंकर पाटील. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. विद्येविना गेली मती, मतीविना गेली गती. विद्येविना गेली मती, मतीविना गेली गती. गतीविना खचले शूद्र, गतीविना खचले शूद्र. हे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच त्या अविद्येचा सावर दूर करण्यासाठी, अज्ञानाचा काळोख नष्ट करण्यासाठी व प्रत्येकाच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश आणण्यासाठी एका क्रांतीज्योतीने जीवाचे रान केले. ती क्रांतीज्योत म्हणजे तेजस्वी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1831 रोजी लक्ष्मीबाई व खंडोजी नेवसे पाटील या दाम्पत्याच्या पोटी सावित्रीबाईंचा जन्म झाला. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे ज्योतिराव फुले यांना समजले होते. म्हणून त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला साक्षर बनवायचे ठरवले. ज्या काळात स्त्रियांना उंबरठ्याच्या बाहेर पाऊल ठेवायला परवानगी नव्हती, फक्त चूल आणि मूल एवढेच स्त्रियांचे विश्व होते, त्या काळात समाजाच्या विरोधात जाऊन सावित्रीबाई हळूहळू अक्षरे लिहू लागल्या. त्या हळूहळू काव्यरचनाही करू लागल्या आणि एक दिवशी सावित्रीबाई साक्षर झाल्या. पण त्यांनी ते ज्ञान त्यांच्यापुरतंच न ठेवता त्यांनी ध्यासच धरला, हे ज्ञान त्यांनी प्रत्येक मुलीला द्यायचा. म्हणून ते हळूहळू त्यांनी प्रत्येक मुलीला ध्यास दिला आणि 1848मध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी भारतातील मुलींची पहिली शाळा काढली. म्हणूनच मी म्हणते की शेपटासारखं वागाल तर काम तमाम होईल, शेपटासारखं वागाल तर काम तमाम होईल, पण वाघासारखं राहाल तर नाव होईल, पण वाघासारखं राहाल तर नाव होईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जाता जाता एवढंच मला वाटते की समाजाला तिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला तिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
छान छान, खूप खूप अभिनंदन.